हरवले आभाळ ज्यांचे, हो तयांचा सोबती, सापडेना वाट त्यांना, हो तयांचा सारथी. हरवले आभाळ ज्यांचे, हो तयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना, हो तयांचा सारथी. असंच सारथ्य करणारं भारतातलं एक असं व्यक्तिमत्व ज्यांना पद्मश्री हा किताब मिळालेला आहे, ते व्यक्तिमत्व म्हणजेच कैलाश मानव. मुळात कैलाश अगरवाल हे त्यांचं नाव, पण मानव हा त्यांना माणुसकीने मिळालेला किताब आहे. मित्र हो, आज आपण आलो आहोत नारायण सेवा संस्था, उदयपूर, राजस्थान येथे आणि आज या व्हिडिओच्या माध्यमातून, या डॉक्युमेंटरीच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की नक्की मानवतेचा हा जो ध्यास कैलासजी यांनी घेतलेला आहे त्याविषयीची इत्यंभूत माहिती. मित्र, थोडी थोडकी नाही, गेली 40 वर्ष म्हणजे 4 दशक कैलासजी आपल्या परिवारासोबत हा ध्यास जपतायत आणि जोपासतायत. 12 स्पेशलाइज्ड हॉस्पिटल्स, 1100 बेड्सची मोफत सुविधा, रोज जवळजवळ 100 सर्जरी दिवसाला इथे केल्या जात आहेत. 4,500हून अधिक लोकांना मोफत अन्नदान केलं जात आहे. दुबळ्यांना आणि विकलांग जे आहेत, दिव्यांग जे आहेत त्यांना मोफत उपचार मिळतात. इतकं मोठं काम करणाऱ्या या संस्थेला एक नव्हे तर भारताच्या तब्बल 4 राष्ट्रपतींकडून गौरवण्यात आलंय. आणि या प्रवासात कैलासजी एकटे नाही आहेत, त्यांच्यासोबत आहेत त्यांचे सुपुत्र प्रशांत अगरवाल, त्यांची पत्नी आणि त्यांची मुलगी सुद्धा.